छत्रपती शिवाजी महाराज ग्राम स्वराज्य अभियान पण या ठिकाणी सप्ताह सुरू आहे आणि त्यानिमित्तानं पण आपण या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी, तहसीलदार साहेब, या भागाच्या जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे पदाधिकारी आणि अधिकारी सगळे सगळ्या विभागाचे या ठिकाणी आले आणि लोकांच्या ज्या समस्या
केलेला आहे. मात्र गावातीलच काही लोक असे आहेत ज्यांना रेती आवश्यक आहे, तर ते स्वतः जाऊन आणतात. तर अशांना आम्ही काही आडकाठी करत नाही. तर
SDO साहेबांना विनंती करतो, या अवैध रेतीचा उत्खनन जो होत आहे आणि ह्या घाटबोरी येथील बाहेर रेती जात आहे, याच्यावर काहीतरी तुम्हाला तोडगा काढावा लागेल, नाहीतर अन्यथा ह्या आमच्या घाटबोरी येथील गावकऱ्यांना खूप आक्रोश करावा लागेल.
कर्मचारी लहान भोळ्या बाबड्यांना जरी ठगवून घराला वापस पाठवत असाल तर त्या कर्मचाऱ्याला चांगली सूचना देऊन का तू टाइमवर ये बाबा ना, टाइमवर झालं कागदपत्र दे.
आपण तो फॉर्म घ्यायचा, आपण तो फॉर्म उपलब्ध करून दिला तर त्या सगळ्यांची अपील करून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण पुढच्या कालखंडामध्ये ते पट्टे आपण मंजूर करण्याची कार्यवाही करणार आहोत, ते या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. 5 आपण तो फॉर्म घ्यायचा, आपण तो फॉर्म उपलब्ध करून दिला तर त्या सगळ्यांची अपील करून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण पुढच्या कालखंडामध्ये ते पट्टे आपण मंजूर करण्याची कार्यवाही करणार आहोत, ते या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे.
मात्र गावातीलच काही लोक असे आहेत ज्यांना रेती आवश्यक आहे, तर ते स्वतः जाऊन आणतात. तर अशांना आम्ही काही आडकाठी करत नाही. तर आणि हा घाट जो आहे तो ऑलरेडी लिलावात गेलेला आहे, त्याच्यामुळे लिलाव धरण्याची पण जबाबदारी आहे.
संवाद दिल्ली घाटबोरीला येत आहेत.
सन्माननीय आमदार साहेब, या क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय निशाताई तोडसे सर्वांसाठी
या ठिकाणी आमदार साहेब आलेले आहेत आणि प्रत्येक गावामध्ये सगळ्या कॉलनीमध्ये हा कार्यक्रम चव्हाण 24 भारत दिल्ली घाटबोरी आलेले या मोरगाव अर्जुनी क्षेत्राचे आमदार राजकुमारजी बडोले यांनी अनेक सनद असेल, पट्टेचे वाटप असेल, कृषी विभागाचे अधिकारी, इलेक्ट्रिक विभागाचे अधिकारी या ठिकाणी पूर्ण असं हे कार्यक्रम या तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये मांडले. का बोलाल सर, काय प्रतिसाद काय लोकांचे?
ते ग्रामसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी आलो. छत्रपती शिवाजी महाराज ग्राम स्वराज्य अभियान पण या ठिकाणी सप्ताह सुरू आहे आणि त्यानिमित्तानं पण आपण या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी, तहसीलदार साहेब, या भागाच्या जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे पदाधिकारी आणि अधिकारी सगळे सगळ्या विभागाचे या ठिकाणी आले आणि लोकांनी उपविभागीय अधिकारी महोदयांनी जे सांगितलंय का आता या अभियानाच्या मार्फामध्ये पांदन रस्ते सगळ्यांना सगळ्या गावात त्यांना नंबर देणं असेल, सगळ्यांसाठी जे घरं ही महत्वाकांक्षी योजना आहे त्या योजनेमध्ये सगळ्यांना पट्टे देऊन त्यांचे घरकुलं मंजूर करणं, त्याचबरोबर 5 ट्रिप रेती देणं, ही सगळी कामं त्यांनी जी सांगितलेली आहे, सगळ्या घरकुलांसाठी 5 ट्रिप रेती देणं, हे सगळे विषय त्यांनी वन जमिनीचे पट्टे देणे, त्याचबरोबर गावामध्ये जे इतर विषय आहेत सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी MSCB प्रश्न असतील, कृषी विभागाचे प्रश्न असतील, इतर विभागाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांची हा उहापोह या ठिकाणी करण्यात आली आणि त्याला सकारात्मक पद्धतीनं कशा पद्धतीनं सोडवायचे या बाबतीमध्ये इथं सांगपांग चर्चा झाली आणि हे पुढच्या काही दिवसांमध्ये हे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रत्येक गावामध्ये असा ग्राम संवाद दौरा आम्ही आयोजित केलेला आहे आणि लोकांचा त्यासाठी प्रचंड प्रतिसाद आहे आणि प्रतिक्रिया चांगल्या आहेत.
असे होते आमचे आमदार. मी धनंजय चव्हाण, 24 भारत.
आपल्याकडे त्याचे प्रस्ताव आले तर त्याला घरकुल पण देता येते आणि तांडा वस्तीमध्ये पण तुम्ही जर ती कामं सुचवताल तर त्या धीवर समाजाच्या ज्या वस्त्या त्याच्यातले तर ते पण कामं आपण करत आहोत. आणि बाकीचे जे आमच्या शेतकऱ्यांचे विषय आहेत, कृषी अधिकारी पाठक साहेब या ठिकाणी बसले, जरा एक मिनिटामध्ये सांगा, त्यांना जर पाणी जात असेल, करपा वगैरे होत असेल तर त्या बाबतीमध्ये
तो आणखी सगळे ट्रॅक्टरमुळे खराब झालेला आहे. एटी 40 जे आहे मजबूत रस्ता व्हायला पाहिजे, एवढी विनंती.
आता बाहेरच्या सांगा.
घाटबोरी आहे ना भाऊ? हा या ठिकाणी घाटबोरीचे शेतकरी बोटली शिबिरमध्ये आहेत.
पोलीस पाटील शिवाजी चिंगरे यांनी गावाबाहेर जाणारा रस्ता मंजूर करण्याच्या बाबतीत या ठिकाणी जे निवेदन या ठिकाणी त्यांनी सांगितलं आणि या रस्त्याला पण आपण मंजूर करण्याचा निधीच्या जरा थोड्याफार अडचणी असतात तिकडे, तरी पण हा विषय आपल्याला किती निधी लागते आणि काय एकदा तुम्ही मॅडम
गावात येत असताना तिकडून हा उजव्या हातावरचा जो कॅनलचा रस्ता आहे सर, तो ऑलरेडी तो पांढरा रस्ता ऍक्च्युली, पण त्या रस्त्याला MR अंतर्गत आपण टप्प्याटप्प्याने खडीकरण केलेलं आहे. आता उरलेला जो काही भाग असेल जोडायसाठी
तेव्हा तेव्हा उत्खनन करणाऱ्या विरुद्ध कारवाई
ठीक आहे, मी
दोन्ही पण
फीडरवर घेण्यासाठी प्रपोजल पाठवतो.
धन्यवाद. नाही, याच्यामध्ये तुम्ही
मात्र गावातील काही लोक असे आहेत तर ते स्वतः जाऊन आणतात, तर अशांना आम्ही काही आडकाठी करत नाही. तर आणि लिलावात गेलेला आहे, त्याच्यामुळे लिलाव भरण्याची पण जबाबदारी आहे. वेळोवेळी कारवाई केली आहे. मला स्वतः या गावातनं जेव्हा जेव्हा फोन आला आहे तेव्हा तेव्हा आम्ही अर्ध्या रात्री माझे तलाठी मंडळ अधिकारी या गावात पाठवलेले आहे. उत्खनन रोखण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. आता राहिला प्रश्न बळीबंडीवर, तर बळीबंडीद्वारे उत्खनन आहे तेव्हा तेव्हा आम्ही उत्खनन करणाऱ्या विरुद्ध कारवाई करतोय.
धन्यवाद.
इन्स्ट्रक्शन देणार आहे आणि त्यांच्या अधीनस्थ असलेले सगळे काम करण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, कृपया आपण शांततेने साहेब बोलतील ते ऐकून घ्यावं ही विनंती करतो आणि इथं सांगतो. भारत माता की.
गावात तर माझी एक समस्या आहे सर. आमच्या गावामध्ये एकूण 31 ते 32 गट आहेत आणि आम्हाला बसायला ग्रामसंघाची रूम म्हणजे हीच ठीक आहे, याच्यामध्ये छोटीशी खोली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला 30 ते 30 महिला बसायला अडचण होते. म्हणून आम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला फक्त ग्रामसंघाची रूम म्हणजे उपलब्ध करून द्यावी.
करण्यासाठी उपलब्ध नाही. त्यामुळे या अवैध रेतीचा उत्खनन जो होत आहे आणि ह्या घाटबोरी तेली येथील बाहेर रेती जात आहे, याच्यावर काहीतरी तुम्हाला तोडगा काढावा लागेल, नाहीतर अन्यथा ह्या आमच्या घाटबोरी तेली येथील गावकऱ्यांना खूप आक्रोश करावा लागेल. परंतु मला ह्या घाटबोरी तेलीतील एक बंडी सुद्धा रेती मला मिळालेली नाही आणि ती मला स्वतःच्या गाव आणि स्वतःच्या आम्ही इथं नेतृत्व करत असताना आम्हाला डोंगरगाव सत्य टोल्यावरून रेती आणावा लागतो. आवास योजनेच्या माध्यमातून ह्या घाटबोरी तेली गावामध्ये 274 घरकुल मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये 80% झालेले आहे आणि 177 घरकुल.
म्हणून कळकळीची विनंती आहे, आम्हाला शेतकऱ्यांना समृद्ध करायचं असेल तर आम्हाला या दुर्गम नदीच्या याच्यावर बंधाऱ्याची अत्यंत आवश्यकता आहे. तरी त्याचा पाठपुरावा करून आम्हाला येथील घाटकोपर शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी बंधाऱ्याची अत्यंत आवश्यकता आहे. तरी ही मी कळकळीची विनंती करतो आणि मी
कर्मचारी लहान भोळ्या बाबड्यांना जरी ठगवून घराला वापस पाठवत असाल तर त्या कर्मचाऱ्याला चांगली सूचना देऊन का तू टायमवर ये बाबा ना, टायमवर झालं कागदपत्र दे. माझ्या गावात साधा आलाय तलाठी ऑफिस, काही लोक याच्यात वापस जाते तर तलाठी साहेबांची टायमिंग कोणती आहे? फालतू माणूस वापस गेला नाही का? कारण की रोजी रोटीचा माणूस हा रोजी सोडून त्या तलाट्याजवळ जाणार नाही, हे माझी आग्रहाची विनंती.
पर्यंत जसं शेखरदादांनी मागे एका नालीचं काम सांगितलं होतं शाळेबद्दलचं, मागे उपक्रम सुशोभीकरण केलं आहे आणि राहिलेले जे छोटे मोठे काम आहेत ते मी माझ्या 2 वर्षाच्या कार्यकालामध्ये नक्कीच पूर्ण करेल. त्या दिवसात आताच माध्यमातून पूर्ण होईल एवढी मी साहेबांना विनंती करते. आणि सरपंच साहेबांचे आता फक्त 4 महिने राहिले आहेत, तर सरपंच साहेब परसाचं काम काही 4 महिन्यात होणार नाही. आपलं पण साहेबांच्या माध्यमातून काम होणे गरजेचं आहे. तर आपल्या सर्वांना अपेक्षा राहील झालेलं पाहिजे एवढीच विनंती करते. आणि